हा किल्ला दिवसा पाहायला सुंदर आहे, पण रात्री रात्री इथं अशी किंकाळी ऐकू येते, जी ऐकून मजबूत माणूस सुद्धा थरथरतो. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शनिवार वाड्याचं ते रहस्य, ज्याला इतिहासानेही लपवून ठेवलं. पुण्याच्या मध्यभागी उभा असलेला shaniwar wada पहिल्या नजरेत भव्य वाटतो, पण त्याच्या भिंतींमध्ये साठलेली काळी छाया कोणालाच दिसत नाही. इसवी सन 740 नंतर पेशव्यांच्या गादीवर बसला एक छोटासा राजकुमार, फक्त 13 वर्षांचा Narayanrao पेशवा. आणि त्या लहान राजाला संपवण्यासाठी तयार झालं इतिहासातील सर्वात गुप्त, सर्वात क्रूर कटकारस्थान. एका रात्री वाड्यात अचानक गोंधळ उडाला. अंधार, दारांवर धाड धाड आवाज आणि अचानक Narayanrao ओरडला, “काका, मला वाचवा!” पण त्या रात्री त्याला वाचवायला कोणीच आलं नाही. लोक म्हणतात, त्या रात्री जे घडलं ते आजही शनिवार वाड्यात घडतं. कारण मध्यरात्री 12 नंतर वाड्याच्या रिकाम्या अंगणात एकच आवाज घुमतो, “काका, मला वाचवा! काका, मला वाचवा!” ही किंकाळी ऐकून अनेक लोकांनी वाड्याबाहेरून पळ काढला. काही जण तर सांगतात, कुणाच्या तरी सावलीनं त्यांच्या अंगाला स्पर्श केला आणि थंडी हाडात घुसली. पण सगळ्यात मोठं रहस्य काय माहितीये? इतिहासात या घटनेचे पुरावे आहेत, पण किंचाळी ऐकण्याचे पुरावे ते कोणालाच दाखवता आले नाहीत. मग प्रश्न एकच, ही किंचाळी खरंच आहे की वाडा एका अधुऱ्या आत्म्याची कथा आजही पुन्हा पुन्हा सांगतोय? जर तुम्ही कधी मध्यरात्री शनिवार वाड्याजवळून गेलात आणि अचानक असा आवाज ऐकू आला, “काका, मला वाचवा,” तर लक्षात ठेवा, काही कथा संपत नाहीत, त्या ठिकाणं सांगत राहतात. जर ही कथा तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवली असेल, तर तुम्ही अजून तयार नाही आहात पुढच्या रहस्यासाठी. महाराष्ट्रातील अशा अजून गूढ गोष्टी जाणून घ्यायच्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा, कारण पुढचं रहस्य कदाचित तुमच्या शहरातलं असेल.